नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातली संकष्ट चतुर्दशी. तर या वर्षातील ही शेवटची चतुर्दशी आहे आणि आपल्याला या दिवशी काही उपाय तापाय करायचे असतात, आपल्या मुलांसाठी काही उपाय तापाय करायचे असतात. गणपती बाप्पांची अखंड घरावर आपल्या कृपा राहावी त्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते. तर चला जाणून घेऊया की कशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, उद्या संकष्ट चतुर्दशी आहे, तर अर्थातच ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास करायचा आहे. ज्यांचं संकष्ट चतुर्दशीचं 11 चतुर्दशीचं व्रत असेल, 21 चतुर्दशीचं व्रत असेल तर अर्थातच त्यांनी ते व्रतसुद्धा करायचं आहे आणि हा उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा, ज्यांना सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म असेल तर ते हे नाही करू शकत, बाकी सर्वांनी करायचं आहे महिलांनी. तर काय करायचं आहे, दिवसभर उपवास करू शकता, नाही केला तरी पण करू शकता, काही हरकत नाही. आपल्याला संध्याकाळ झाल्याच्या नंतर उंबरवठ्याची पूजा करायची आहे, दिवाबत्ती करायची आहे, गणपती बाप्पांची संध्याकाळी पूजा करायची आहे. चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि अर्थातच उपवास जर पकडला असेल तर चंद्रोदय झाल्याच्या नंतर आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर <clears throat> ही जी मार्गशीर्ष महिन्यातली चतुर्थी आहे तर हिचा चंद्रोदय हा 8 वाजता आहे, संध्याकाळी 8 वाजता. तर 8 वाजल्याच्या नंतर आपण अर्थातच उपवास सोडू शकतो. जर तुम्हाला उपवास धरायचा आहे आणि अगोदर सोडला तरी पण चालतो, पण कसं आहे, चंद्राचं दर्शन केल्याच्या नंतर हा उपवास संकष्ट चतुर्दशीचा उपवास सोडायचा असतो. तर पूजा करत असताना गणपती बाप्पांसाठी आपल्याला दुर्वा, त्यानंतर लाल फूल, मग तुम्ही ते जास्वंदाचे, गुलाबाचे घेऊ शकता. गुलाबाचे फूल घेतले तर त्याला काटे असतील तर ते काढून घ्यायचे. अर्थातच लाल कलरचं दुसरं एखादं कोणतंही फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. 21 दुर्वा, तर 21 दुर्वा नाही मिळाल्या तर काय करायचं, 21 दुर्वा मिळतातच, कारण संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी बाजारात असो किंवा मग शेतामध्ये असो किंवा एखाद्या आपण कुंडी वगैरे, आता कसं आहे माहिती आहे का, सर्वांनी आपापल्या असं सोयीनं ठेवलेलं आहे की चतुर्दशीला दुर्वा लागतात म्हणून थोड्याशा एखाद्या कुंडीमध्ये लावलेल्या असतात, तर तुम्ही अवेलेबल करून घेऊ शकता. दुर्वा मिळतात कुठे पण, गणपती बाप्पांचे जे मंदिर असतात त्यांच्यासमोर दुर्वा या दिवशी आवर्जून विकायला पण येत असतात. तर तुम्ही तिथून 21 दुर्वा आणायचे आहे, 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता, नाहीतर गणपती अथर्वशीर्ष तुम्ही म्हणू शकता, ते पण नाही शक्य तर गणपतीचं स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आणि काही नाही झालं तरी ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत 21 दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरतीमध्ये तुम्हाला जी आवडेल ती आरती तुम्ही करू शकता. सुख करता दुःख हरता करू शकता.
त्यानंतर आपल्याला 21 मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. तुम्ही जर कणकेच्या जे आपण कणिक असते त्यामध्ये जर थोडा थोडा गूळ घालून किंवा साखर घालून किंवा मग थोडंसं सारण घालून जरी मोदक बनवले तरी चालतात. नाही तर मग जे पेढा असतो, तुम्ही दुकानातून पेढा आणायचा आणि त्याचे पण 21 मोदक केले तरी चालतात. नाही शक्य गूळ आणि खोबरं याचा नैवेद्य तरी गणपती बाप्पांना तुम्हाला चतुर्दशीच्या दिवशी दाखवायचाच असतो. त्यानंतर बघा, हे करून झाल्यावर चंद्राची पूजा करायची आहे. आणि याच्या अगोदर सूर्योदयात म्हणजे जेव्हा संध्याकाळची होते, सांज वेळ होते, त्या सांज वेळेला घरात आपल्याला देवासमोर बसून आपल्या जे आयुष्यात जे संसारात आलेले विघ्न आहेत तर ते कमी करण्याकरता गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि हे करत असताना एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावरती एक कापूर ठेवायचा आहे आणि तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि जोपर्यंत तो खोबऱ्याचा तुकडा जळत आहे त्या कापरासोबत तोपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना माझे विघ्न टळले पाहिजे किंवा माझे विघ्न, माझ्यावर काही विघ्न असतील तर ते निघून गेले पाहिजे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. गणपती बाप्पांचा जे विघ्नहर नाम आहे गणपती बाप्पांचं तर त्याचा आपल्याला जप करायचा असतो, जे खोबऱ्याचा तुकडा आहे तो जळेपर्यंत. त्यानंतर तो खोबऱ्याचा तुकडा जळून झाल्याच्यानंतर तो आपण निर्माल्यात दुसऱ्या दिवशी टाकायचा असतो. हे आपल्याला करायचं आहे. आता आपल्या घरात लहान मुलं असतील, म्हणजे ज्यांचं आता शिक्षण चालू आहे किंवा काही मुलं स्पर्धा परीक्षेत असतील तर त्यांना आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायला सांगायची आहे. आणि सोबतच तुमच्यासोबतच आरती पण गणपती बाप्पांची करायला लावायची आहे, आरती घ्यायची आहे, मुलांना बसवायचं आहे. गणपती बाप्पांची एक माळ ओम गणगणपतये नमःचा एक माळ जाप आपल्याला त्यांच्याकडून करूनच घ्यायचा आहे. त्यानंतर शक्य झाल्या असल्यास मुलं मोठी आहे तर त्यांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला सांगायचं आहे. वाचता येत नाही, संस्कृत आहे, अवघड जातं, मोबाईलला लावून द्या, त्यांना श्रवण करायला सांगा, ऐकायला सांगा. सकाळी सकाळी घरात जर आपण गणपती अथर्वशीर्ष लावलं ना आणि मुलं असे शांत झोपलेले असतात किंवा बसलेले असतात, त्या टाईमला त्यांच्या कानावर जरी ते शब्द पडले ना तर त्यांचं ते पाठ व्हायला लागतं. तर या पद्धतीनं आपल्याला ही सेवा गणपती बाप्पांची मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. वर्षातली शेवटची संधी आहे गणपती बाप्पांची सेवा करायला, कारण अर्थातच आता 2026 येणार आहे. मराठी महिन्यानुसार नाही पण इंग्रजी महिन्यानुसार आता वर्ष बदलणार आहे, तर त्यानुसार ही या वर्षातील मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्दशी शेवटची आहे. तर अशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यासोबतच गणपती बाप्पांची पूजा करत असताना रिद्धी सिद्धीच्या सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहे गणपती बाप्पाच्या, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला, आणि रिद्धी सिद्धी म्हणून त्यांची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. अर्थातच घरात रिद्धी सिद्धी यावी अशी त्यांना प्रार्थना करायची असते आणि गणपती बाप्पांसोबत यांची पूजा करणेसुद्धा खूप आवश्यक आहे, अनिवार्यच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी पूजा आणि काही उपाय तापाय करायचे असतात. तर अशी होती आजची माहिती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.